गावठाणातील बोअरवेल्सच्या नोंदी ग्रामपंचायतीच्या नावे करण्याची मागणी. माण तालुक्यातील पिंगळी खुर्दच्या ग्रामस्थांची गटविकास अधिकारी यांच्याकडे मागणी. पाहुयात सविस्तर बातमी. गावठाणातील बोअरवेल्सच्या नोंदी ग्रामपंचायतीच्या नावे करण्याची मागणी पिंगळी खुर्द, तालुका माण येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंच आणि इतर सदस्यांनी केली आहे. याबाबतचे पत्र त्यांनी 14 मार्च रोजी ग्रामपंचायतीस दिले आहे. ग्रामसेवक आणि सरपंच यांना दिलेल्या पत्रात असे म्हटले आहे की, मौजे पिंगळी खुर्द या गावच्या गावठाण हद्दीतील विजय हनुमंत जाधव यांच्या घरासमोरील बोअरवेल ही आमदार jaykumargore यांच्या फंडातून संपूर्ण गावच्या पिण्याच्या पाण्याच्या टंचाईसाठी घेतली आहे. तसेच वामनदाजी जाधव यांच्या घरासमोर असणारी बोअरवेल ही कृषी विभागाच्या पाणलोट योजनेतून घेण्यात आली आहे. तरी त्या बोअरवेलचा उपयोग हा गावातील वॉटर सप्लायच्या विहिरीमध्ये पाणी सोडण्यासाठी व्हावा आणि त्या बोअरवेलची नोंद ग्रामपंचायतीच्या नावे करण्यात यावी, अशी मागणी पत्रात करण्यात आली आहे. या पत्रात उपसरपंच शांताबाई सेवा आवळे, सदस्य लक्ष्मण काशीनाथ जाधव, सदस्य कांचन महादेव काळे, सदस्य विनोद पोपट शिंदे यांच्या सह्या आहेत. Apala avaj news नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.